नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय नवरात्री स्पेशल वरईचा भात आणि आमटी. त्यासाठी इथं मी दीड वाटी वरई घेतलेली आहे. इथं मी या वाटीने दीड वाटी वरई घेतलेली आहे. वरई एकदम मोकळी फट होण्यासाठी आपल्याला ही प्रथम भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला ही वरई छान अशी भाजून घ्यायची आहे. वरई भाजण्यासाठी साधारण एक पाच मिनिटे लागतात. आपल्याला वरई भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. वरई भाजल्यामुळे काय होतं, आपला वरईचा भात जो आहे तो एकदम मोकळा फट आणि मऊ लुसलुशीत होतो. कधीही आपल्याला वरईचा भात किंवा वरईची खिचडी बनवायची असेल तर अगोदर आपल्याला वरई छान अशी मीडियम गॅसवरती भाजून घ्यायची, त्यामुळे त्याची चव पण अतिशय भन्नाट अशी लागते. आपल्याला वरई भाजत असताना छान अशी एकसारखी हलवून घ्यायची, त्यामुळे काय होतं, आपली वरई जी आहे ते मस्त अशी एकसारखी भाजली जाते. जर तुम्ही हलव इथं चमचा लावायचा आणि इथं नाही लावायचा असं जर केलं तर आपली वरई ज्या ज्या ठिकाणी आपण वरई हलवून घेतलेली आहे त्याच ठिकाणची वरई अगदी मस्त अशी भाजली जाते. इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी तुम्हाला जवळून दाखवत आहे, आपली वरईचा रंग बदललेला आहे आणि आपली वरई मस्त अशी फुललेली आहे. आपली वरई भाजून झालेली आहे. आता मी वरई काढून घेते. इथे आपली वरई भाजून झालेली आहे. आता आपल्याला आमटी बनवण्यासाठी इथे मी लाल आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ही मिरची आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे जर तुम्हाला मिरची भाजायची नसेल तर तुम्ही नाही भाजली तरी काहीच हरकत नाही. भाजल्यामुळे याचा उग्रपणा जो आहे तो निघून जातो, त्यामुळे आपल्याला ही मिरची मस्त अशी भाजून घ्यायची आहे. जास्ती पसारा न पाडता आपण आज ही वरईची भात आणि वरईची आमटी बनवणार आहोत. इथे मी पिकलेली लाल मिरची पण वापरलेली आहे. या पिकलेल्या लाल मिरचीची चव जी आहे ती अतिशय भन्नाट अशी आमटीमध्ये लागते. ही पिकलेली मिरची आपल्याला आंबूस अशी लागते, त्यामुळे इथे टोमॅटो नाही वापरला तरी चालेल ही पिकलेली मिरची वापरल्यामुळे. आता आपल्याला इथे एक चमचा शेंगदाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. कुठल्याही उपवासाला आपल्याला फक्त शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे. जर तुम्ही सोयाबीन परत ते सनफ्लावर असं जर तेल वापरलं तर आपला उपवास सुटतो, त्यामुळे शक्यतो उपवासाला शेंगदाण्याचंच तेल वापरायचं. इथे आपली मिरची छान अशी भाजून झालेली आहे. आता आपल्याला वरई शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई बाजूला घेतली आणि या पातेल्यामध्ये साधारण दोन तांबे पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला या पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. जर तुमची वरई जर जास्ती जुनी असेल तर त्याला पाणी जास्ती लागतं, जर वरई तुमची नवीन असेल तर त्याला पाणी कमीच लागतं. इथे माझी वरई जुनी असल्यामुळे इथे मी दोन तांबे अंदाजे पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला पाण्याला छान अशी खळखळून एक उकळी काढून घ्यायची आहे. आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. इथे मी वरई घालून घेते. ही वरई मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, त्यामुळे केमिकल वगैरे जे वरईला लावलेलं असतं ते निघून जातं.
हे वरई घातल्यानंतर आपल्याला हे चमच्यानं छान असं एखादं मिनटं मस्त असं गोल गरगरीत हलवून घ्यायचं आहे. यामुळं काय होतं, आपली वरई जी आहे खाली चिटकत नाही किंवा त्याचे गोळे होत नाहीत. इथे आपली वरई शिजते तोपर्यंत आपण हे मिरच्या मिक्सरमधनं छान अशा बारीकसर वाटून घेणार आहोत. तर ज्यांना कुणाला वेळ नसेल तर त्यांनी अशा मिक्सरमध्ये पण मिरच्या वाटल्या तरी चालेल. इथे आपलं मस्त असं हिरव्या मिरचीचा ठेचा वाटून तयार झालेला आहे. आता आपण हा ठेचा काढून घेऊया. तुम्हाला ही तुम्हाला ही आमटी कितपत तिखट करायची त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये ठेचा घालून घ्यायचा. मी ही आमटी मीडियमच करणार आहे. इथे मी साधारण एक चमचा वाटून घेतलेल्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आता आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून वाटून घेतलेल्या शेंगाचं कूट घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कुटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. हे हे असं न वाटता तुम्ही मिरच्या घातल्यानंतर पण त्यामध्ये शेंगाचं कूट घालू शकता किंवा भाजून घेतलेले शेंगदाणे पण घालू शकता. मिरचीचा ठेचा मी जास्ती बनवला आहे, त्यामुळे हा ठेचा जास्त होईल म्हणून मी अर्धा काढून ठेवलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे बारीकसर छान असं वाटून घ्यायचं आहे. इथं मी शेंगाचं कूट मिरची छान अशी पाणी टाकून पातळसर वाटून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक आपलं हे कूट वाटलं गेलेलं आहे. आता आपण ह्या वरईला हलवून घेऊया. इथे मी मगापासून दोन ते तीन वेळा ही वरई छान अशी चमच्यानं हलवून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली वरई एक पाच मिनिटात मस्त अशी शिजून होईल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वरईतलं नव्वद टक्के पाणी आटलेलं आहे आणि दहा टक्के पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर हे जे शिजतं तर तेव्हा हे अंगावर उडतं, त्यामुळे आपल्याला हे अशी हे त्यावरती एक असं झाकण ठेवून आपल्याला ही वरई छान अशी शिजवून घ्यायची आहे. असं जर तुम्ही शिजवलं तर ते अंगावर उडतं, परत आपला गॅस वगैरे सगळं घाण होतं. त्यामुळे अशी आपल्याला ही वरई मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. अंगावरही उडत नाही आणि गॅसही घाण होत नाही. यावरती झाकण काढून घेऊया आणि आपल्याला परत वरई मस्त अशी हलवून घ्यायची आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही वरई आपल्याला वाफेवरती मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. आपल्या वरईची वाफ निघते तोपर्यंत आपण आमटी पण बनवून घेऊया. इथे आपल्याला आमटी बनवण्यासाठी शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे. इथे मी साधारण दोन चमचे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. इथं आपलं जिरं छान असं फुललं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ वापरलेलं आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला हा टोमॅटो छान असा मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. यावरती झाकण ठेवून आपण हा टोमॅटो मस्त असा मऊसूत शिजवून घेऊया. झाक झाकण लावल्यामुळे काय होतं, आपला टोमॅटो आहे तो पटकन शिजला जातो. यावरती मी झाकण काढून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो मस्त असा मऊसूत शिजला गेलेला आहे. आमटीमध्ये टोमॅटो घातल्यामुळे त्याची चव जी आहे ते अतिशय भन्नाट अशी लागते. त्यामुळे मी नेहमी एकादशी असो किंवा चतुर्थी असो अशीच आमटी आणि भात बनवून खाते. आता आपल्याला वाटून घेतलेली मिरची आणि शेंगाचं कूट यामध्ये घालून घ्यायचं आहे.
छान असं याला परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण शेंगाचं कूट, मिरची वगैरे वाटून घातली होती, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे पहा, आता आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलंच पाणी घालायचं. जर इथे तुम्ही थंड पाणी वापरलं तर आमटीची चव गेली म्हणून समजायचं. आता आपलं हे वाटण छान असं परतलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालून घेऊया. ही आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ बनवायची आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं. मी तर ही आमटी छान अशी सरबरीत बनवणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेलं हे वाटण वाया जाऊ नये म्हणून इथे मी यामध्ये पण गरम पाणी करून घेतलेलं घालून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला इथे साधारण चवीप्रमाणे सेंदा मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मंद करून हे आमटी मस्त अशी छान शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅस मोठा केला तर आपली आमटी खाण्यासाठी चविष्ट लागणार नाहीये, त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरच ही आमटी छान अशी उकळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली आमटी मस्त अशी उकळलेली आहे आणि आपल्या आमटीला तर्री पण खूप छान अशी आलेली आहे. इथं आपली छान अशी दाटसर उपवासाची आमटी पण तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये उकडून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा नाही घातला तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता.
इथे मी ही आमटी पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता आपला बटाटा पण छान असा मऊसूत उकडून झालेला आहे. मी बटाट्याचे थोडेसे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा बटाटा आमटीमध्ये घालून छान अशी आपल्याला या आमटीला उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपली आमटी छान अशी उकळलेली आहे. इथं आपला मस्त असा गरमागरम वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.